11 फेब्रुवारी रोजी विहामांडवा येथे 12वी बोर्ड परीक्षा सुरळीत सुरू झाली. विहामांडवा येथील ज्ञानदीप महाविद्यालय विहामांडवा केंद्र क्रमांक 115 मध्ये पहिल्या दिवशी वसंतराव नाईक आवडे उंचेगाव, अडभंगनाथ विद्यालय भांबेरी, राष्ट्रमाता जिजाऊ व ज्ञानदीप विद्यालय विहामांडवा या चार शाळेतून एकूण 362 विद्यार्थ्यांपैकी 359 विद्यार्थ्यांनी इंग्रजी विषयाच्या पहिल्या पेपरची परीक्षा दिली आहे. पेपर सुरू होण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रांगणात तपासणी करून परीक्षा हॉलमध्ये सोडण्यात आलं. परीक्षा केंद्राबाहेर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. परीक्षा सुरळीत व्हावी यासाठी नियुक्त केंद्रप्रमुख डॉक्टर श्रावण शिंदे, रनर व्ही. बी. लोमटे व बैठे पथक मध्ये रायभान गायकवाड हे विशेष प्रयत्नशील असल्याचं दिसून आलं. ग्राउंडला मुख्याध्यापक आर. जी. लिपाणे, प्राध्यापक सुंदर डोंगरे, प्राध्यापक गजानन मकासरे, प्राध्यापक जहांगीरदार, प्राध्यापक सदाशिव ब्रह्मराक्षस, अफसर शेख, लिपिक संतोष तांबे यांनी योग्य नियोजन केलं. परीक्षा केंद्र व बाहेरही प्रशासनाचं कडक धोरण राहिल्याने पहिल्याच दिवशी पेपर कॉपी मुक्त राहिल्याचं दिसून आलं. पोलीस प्रशासनाकडून खबरदारी म्हणून पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा केंद्रावर विहामांडवा चौकीचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राडकर यांच्यासह बीट जमादार ताराचंद घडे, होमगार्ड शरद काळे, संजय हाकम, परमेश्वर सह सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी शेख आरे, बुलंद आवाज, विहामांडवा.